जागतिक महिला दिनाच्या आणि माजी मंत्री जयंत पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त कुपवाडमध्ये हळदी कुंकू आणि खेळ पैठणीचा या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. शनिवार दिनांक 9 मार्च रोजी सायंकाळी 5 वाजता अकुज ड्रीमलँडच्या मैदानावर हा कार्यक्रम होत असून TVS electric गाडीसह आकर्षक बक्षिसे देण्यात येणार आहेत. जास्तीत जास्त महिलांनी यात सहभागी व्हावे असे आवाहन राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे माजी नगरसेवक शेडजी मोहिते यांनी केले.
वाहन मिळणार आहे. त्याच पद्धतीनं कुपवाडमधील 50 या पहिला प्रथम विजेत्या, सांगलीमधील 50 पहिला विजेत्या आणि मिरजेमधील 50 पहिल्या विजेत्या या 150 महिलांचा प्रत्येक खेळ घेऊन त्या ठिकाणी 1,63,000ची मेगा बक्षीस स्कूटी वाहन या ठिकाणी देण्यात येणार आहे. तरी कुपवाडमधील सर्व महिलांनी याचा लाभ घ्यायचा आहे. कुपवाडमधील अकुश ड्रीमलँड उपाध्याय शाळेच्या ग्राउंडवर या स्पर्धा होत आहेत. 9/3/2024 या दिवशी सायंकाळी 5 वाजल्यापासून ते रात्री 10:30 पर्यंत या ठिकाणी स्पर्धा आयोजित केलेल्या आहेत. या स्पर्धेचं नियोजन आमचे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार यांच्या गटातर्फे या ठिकाणी होत आहेत. या ठिकाणी सर्वच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाचे सर्वच अधिकारी, पदाधिकारी, आमचे शहराचे अध्यक्ष संजय बजाज यांच्या नेतृत्वाखाली या स्पर्धा होत आहेत. या स्पर्धेचं आयोजन राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाच्या महिला शहर अध्यक्षा संगीता हारगे यांनी या ठिकाणी आयोजित केलं आहे आणि सर्वच राष्ट्रवादीचे पदाधिकाऱ्यांमुळे हा कार्यक्रम भव्य आणि दिव्य असा होणार आहे. तरी या कुपवाड व कुपवाड परिसरातील महिलांनी याचा सर्व लाभ घेऊन या खेळामध्ये भाग घ्या आणि योग्य आणि भव्य असे बक्षीस जिंका. ही सुवर्ण संधी आहे. धन्यवाद.